नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी वॉशिंग मशीनविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स पण मी या व्हिडिओमध्ये सग शेवटी देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता ही आहे एल जी कंपनीची फ्रंट लोड नऊ किलोची वॉशिंग मशीन आहे. आता हे मी तुम्हाला मशीन कशा प्र पद्धतीने वापरायची, कोणत्या ह्याच्या ह्याच्यावर वापरायची हे तुम्हाला मी सर्व सांगत आहे. आता ही फ्रंट लोड मशीन आहे, तर ही माझी टू इन वन मशीन आहे. ह्याच्यामध्ये वॉश पण होतं आणि ड्राय पण होतं. ड्रायर आणि वॉशर एकाच वॉशिंग मशीनमध्ये आहे. आता चला मी तुम्हाला आता दाखवते. आता या वॉशिंग मशीनमध्ये आणि डाव्या साईडला जे आहे तर त्याच्यामध्ये आपण लिक्विड किंवा पावडर टाकायची, तर तो ट्रे बाहेर ओढायचा आणि त्यामध्ये लिक्विड किंवा पावडर आपल्याला जे आपण वापरतो ते यामध्ये टाकायचं. पण मग सहसा यामध्ये फक्त लिक्विडच टाकायचं. पावडर कशी टाकायची आहे तुम्हाला मी आता पुढं दाखवते. आणि आता ह्याच्यामध्ये फंक्शन दिलेले आहेत आपल्याला, फास्ट, डेलिकेट, म्हणजे जसे आपल्याला मिक्स कपडे असे जसे आपले कपडे आहेत त्याप्रमाणे आपण त्यामध्ये आपण ते सेट करायचं. आणि आता माझ्या ह्याच्यात ड्रायर आहे, त्याच्यामुळे एक फंक्शन जास्त आहे. तर ड्रायर म्हणजे कपडे डायरेक्ट वाळूनच येतात. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते. आता ह्या अशा पद्धतीने बटन फिरवून आपण ही वॉशिंग मशीन सेट करू शकतो आणि चालू आणि बंद करू शकतो. तर चला आता तुम्हाला मी दाखवते यामध्ये कपडे कसे धुवायचे आणि पावडर कशा पद्धतीने आपण यामध्ये वापरू शकतो. आता पावडर ही कपड्यांमध्ये राहते, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते आता ही वेगळ्या पद्धतीने कशी वापरायची. आता यामध्ये मी एक एक करून सुट्टे कपडे टाकून घेत आहे बघा. आता यामध्ये एक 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 कपडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि वरची जागा थोडीशी रिकामी ठेवायची. पूर्ण हा ड्रम भरायचा नाही, तर पूर्ण ड्रम भरला तर धुवायला जागा राहत नाही, त्यामुळं थोडा वरती थोडासा रिकामा ठेवायचा, एवढेच कपडे त्यामध्ये ठेवायचे. आता चला तुम्हाला मी आता दाखवते. आता यामध्ये मी सर्व कपडे टाकून घेते अगोदर आणि मी हे सर्व मिक्स कपडे टाकते. आता आपले कपडे काही जास्त खराब नसतात, त्यामुळे मी यामध्ये सर्व मिक्स कपडे, फक्त कलरचे कपडे आपण वेगळे ठेवायचे, कारण कलर हा सर्व कपड्यांना लागू शकतो. आता बघा यामध्ये मी भरपूर कपडे तुम्हाला दाखवते. आता किती सर्व कपडे मी यामध्ये टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने हे एक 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 कपडा यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला सर्व कपडे टाकल्यानंतर पावडर टाकून घ्यायची. आता कोणी पावडर वापरतं, कोणी लिक्विड वापरतं, पण मग पावडर जर वापरली तर ती वरती ड्रममध्ये जर ट्रेमध्ये पावडर टाकली तर ती सर्व कपड्यांना पावडर तशीच राहते आणि आपल्याला ते कपडे खराब दिसतात. तर बघा आता तुम्हाला मी दाखवते. यामध्ये अशा पद्धतीने जर आपण पावडर वापरली तर आपल्या कपड्यांना पावडर बिलकुल राहत नाही. आणि हे असे सुट्टे करून एक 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 कपडे आपण आणि वरची बागा अशी रिकामी ठेवायची की जेणेकरून हा ड्रम फिरला जाईल गोल गोल. आता आपण आता तुम्हाला दाखवते आता बारीक कपडे यामध्ये कसे टाकायचे. आता आपल्याकडे जे रुमाल असतात रुमाल असतात ते रुमाल आपण काय करायचे, आता हे छोटे रुमाल असतात तर मग आपल्याला आपण हे रुमाल एक छोटीशी बॅग घ्यायची, म्हणजे कापडी पिशवी घ्यायची आणि या कापडी पिशवीमध्ये आपण हे रुमाल सर्व टाकायचे. आता लेडीज रुमाल हे छोटे असतात आणि ते सर्व कपड्यामध्ये मशीनमध्ये अटकून जातात. तर अशा प्रकारे आपण चा चार पाच रुमाल ह्या छोट्या बॅगमध्ये मी टाकलेले आहेत. आणि आपण डोक्याला जे कापडी रबर बँड लावतो तर ते आपल्याला ते पिशवीच्या तोंडाला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण याला रबर बँड लावून घ्यायचं आहे. आणि आता ही रबर बँड लावायचं. आणि आता मी तुम्हाला दाखवते पावडर लावा कशी वापरायची आहे. आता हे छोटे कपडे आपण त्या पिशवीमध्ये टाकलेले आहेत. बघा आता तुम्हाला मी परत दाखवते एकदा हा व्हिडिओ की आपण यामध्ये बारीक रुमाल आपण टाकायचे बघा व्यवस्थित असे. आता हे आपण बारीक रुमाल यामध्ये असे टाकायचे आणि हे छोट्या बॅगमध्ये छोटे रुमाल आपण टाकून त्याचं तोंड आपण पॅक करून घ्यायचं. त्यामुळे रुमाल आपले सर्व रुमाल एका ठिकाणी सापडतात आपल्याला आणि सर्व कपड्यांमध्ये ते मिक्स होत नाही. आणि तुम्हाला धुतल्यानंतर दाखवते, आपण पिशवीमध्ये टाकलेले असूनसुद्धा हे रुमाल अगदी स्वच्छ अगदी स्वच्छ निघतात हे रुमाल. की तुम्हाला वाटन पिशवीत भरल्यामुळं ते स्वच्छ निघणार नाही, पण अगदी स्वच्छ होतात या बॅगमध्ये धुतले तरी ते रुमाल. आता बघा आता आपण आता ही पावडर कशी वापरायची. आता एक सॉक्स घ्यायचा आता आणि या सॉक्समध्ये आपल्याला पावडर टाकायची. आता या सॉक्समध्ये आपण पावडर टाकून घेऊया आणि सॉक्सचं सॉक्समध्ये आपण आता पावडर भरून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने जर पावडर वापरली तर बिलकुलही कपड्यांमध्ये पावडर जात नाही आणि ती पावडर सर्व कपड्यांना व्यवस्थित लागते आणि कपडेसुद्धा स्वच्छ असे धुतले जातात. तर बघा अशा पद्धतीने या सॉक्सला आपण गाठ मारून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते, आता हे सॉक्स आपण मशीनमध्ये टाकून द्यायचं धुवायला. आता यामध्ये आपण बघा सॉक्समध्ये पावडर घेतली, ती पावडर आपण अशी मशीनमध्ये टाकून दिली आहे. आणि आता रुमालची बॅगसुद्धा मी त्या मशीनमध्ये टाकलेली आहे. आता आपण ही मशीन लावून घेऊया.
आता मशीन आपण व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते, आता ही धुताना आपण ती डेलिकेटवर धुवायचं. आता आपले रोजचे कपडे मळालेले नसतात, त्यामुळे ते डेलिकेटवर आपण धुवून घेत आहोत. आता आता मी मशीन लावलेली आहे. आता तुम्हाला मी मशीन पूर्ण झा धुणं झाल्यानंतर तुम्हाला मी आता ओपन करून दाखवत आहे. तर बघा आता ही मशीन आणि कपडे अगदी स्वच्छ निघतात या फ्रंट लोड मशीनमध्ये. आता मी जवळजवळ वीस वर्षापासून मी फ्रंट लोडच मशीन वापरत आहे. आता बघा तुम्हाला दाखवते, आता हे कपडे स्वच्छ झालेले आहेत. आता हे पांढरा कपडा होता बघा, पांढरा कपडासुद्धा कि स्टोल आहे किती स्वच्छ निघालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आता हे आपले कपडे धुवून झालेले. आता हे रुमाल मी बॅगमध्ये धुतलेले आहे. रुमालसुद्धा किती क्लीन झाले आहे तुम्ही बघू शकता. रुमालाला सुद्धा कोणत्याही प्रकारचा डाग राहिलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हे धुवून घेतलेले आहेत. आता हे आपले कपडे धुवून झालेले आहेत. तर बघा आता, आणि आता आपला सॉक्ससुद्धा बघा किती स्वच्छ झालेला आहे. त्यामध्ये सर्व पावडर आपली या सॉक्समधली वितळली गेलेली आहे आणि कपड्यांनासुद्धा त्याचे डाग राहिलेले नाही. आणि आता तुम्हाला मी टिप सांगते. तर बघा माझे आता हे आपण आपल्याकडं असे डिझाईनचे स्टोल असतात, डिझायनर साड्या असतात, तर त्या कशा धुवायच्या मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हा स्टोल आहे हा डिझाईनचा. आता एक मी साडीची बॅग शिवून घेतलेल्या आहेत अशा वेगवेगळ्या कलरच्या. आता तुमच्याकडे पीस येतात त्या पीसच्यासुद्धा तुम्ही अशा बॅगा शिवू शकता. आणि अशा पिशव्या शिवून घ्यायच्या आणि त्यांना दोरी पण अटॅच करायची. आता या बॅगमध्ये मी हा स्टोल टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी पॅक गाठ मारून घ्यायची आणि ही पिशवी आपण मशीनमध्ये धुवायला टाकून द्यायची. स्टोल किंवा साडी असो बिलकुलही खराब होत नाही. आपल्या डिझायनर साड्या, भारी भारी साड्यासुद्धा आपण अशा पद्धतीनं धुवू शकतो. आता मी तुम्हाला दुस दुसरं दाखवते. आता ही बॅग आहे, या बॅगमध्ये आता आपण देवाचे बसकर आहेत. आता आपण देवघरामध्ये अशा प्रकारे बसकर ठेवतो बसण्यासाठी. तर आता हे बसकर धुतले तर खराब होऊन जातात आणि त्याचे सर्व धागे निघून जातात. पण हे बसकरसुद्धा आपण देवाचे आसन हे सुद्धा आपण या बॅगमध्ये टाकायचे आणि व्यवस्थित असे आता एका साडीच्या मी ह्या सात आठ बॅगा शिवून घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक वस्तूसाठी ही वेगळी बॅग करते मी. आता ही देवाचे आसन धुण्यासाठी मी हे बॅग केलेले आहे. आता या आसने आपण याच्यामध्ये टाकून हे मशीनमध्ये टाकू शकतो, बिलकुलही खराब होत नाही. आणि आता ही बॅग बघा, मी वेगळ्या कलरची बॅग ही फक्त पाय पुसण्यासाठी वापरते. आता या पाय पुसण्या तशाच जर टाकल्या तर मशीनमध्ये घाण अटकते, त्यामुळे या पाय पुसण्या अशा पद्धतीने आपण या मशीनमध्ये बॅगमध्ये घालून टाकायच्या. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या, आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक महत्त्वाची टिप म्हणजे आपण धुणं धुतल्यानंतर आपलं जेव्हा धुणं पूर्ण होतं तेव्हा कपड्यांना आपले पावडर राहू नये म्हणून आपण पुन्हा एकदा ते आपण स्पिनवर लावायचं. स्पिनवर लावल्यामुळं दोन तीन पाण्यामध्ये ते खळबळून धुणं आपलं अगदी.